कसा येऊ का फ्रेश माल <laughs> पिंट्या अय कसा दिसतंय माझा गुलाबजामुन <laughs> थोडासा उन्हानं कर आपलं पिंट्या कुठे संडासला कार्टला जागा दिसते कडे कुठे संडासला तरी म्हणलं इथं आल्यापासून वास करायचं घुमत होता अरे <laughs> असली काम सकाळी सकाळी आठ पाहिजे असतात म्हणजे दिवसभर मूड फ्रेश राहतो इकडे बघ मामा का। मामा फोटो काढतोय बघ <laughs> पप्पाल टाटक रे पप्पा आपला पप्पाला खुश पापा, झालं <laughs> पप्पाला वाटलं बरं झालं बायको ऐती लेकरे बरं का मावशा पोर गाबरलंय थोडस पोरग कन्फ्यूज झाले पोरग माझ्याकडे बघते विचार करत आहे म्हणते मम्मीला बारीक बारीक दाढी मिशी दिसती दिसते का नाही बारीक बारीक दिसते नको पोरग म्हणते मम्मीला बारीक बारीक दाढी मिशी दिसती पण त्याला कुठं माहिती मी बापाव गेली म्हणून पिंट्या पिंट्या बोलू <laughs> लागल म्हटलं भेटला नाही ना तस काय करू नको साडे हजार डाय क्लीन करून आणली बर <laughs> का नव्हतं किती महिन्याचा सर किती महिन्याचा सर अव आता शिस्सावा महिना झालं लेकराचं नाव पण नाही ठेवलं नाव ठेवते आहे का पहिल्या दिवशी फिल्मा दरबारी पहिल्या दिवशी फिल्मा दरबारी आला जन्माला बाळ शाहरुख पळणा गातो या अशोक सराफ जो बाळा जो रे जो दुसऱ्या दिवशी झाला या वाद बारशाला आलाय लालू प्रसाद सोनिया गांधी म्हणे मिटूया वाद जो बाळा जो रे जो तिसऱ्या दिवशी लढीवाळ बाळ खायाला मागते गुटके माळ बाबा गेलाय मोठ दोन काय सांगा बाबा मावशी लेकर एवढं कोणाच बर का तोडली का नाही मला असू दे तू आपला बरं का पोरगा एवढं गुणाचं मावशी पण कोणाची दृष्ट लागली का काय कोण हो खरच माझं लेकर गुणाचं कलर होऊन जाऊ नका तुम्ही एवढं लेकर गुणाचं पण कोणाची दृष्ट लागली का काय कोण असं सकाळपासून पोरगा रडतच थांबाय गेलो ए नाही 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 ए नाही नाही काय झालं काय झालं ए नाही काय मार पप्पांना मारलं हय म्हण पप्पाची एवढी हिंमत काळजी करू नको आपण दोघे मिळून पप्पाला मारू काय म्हणतं की नाही बरं करू बरं का सकाळपासून पोरगा रडायचं थांब मावशी शेजारची म्हातारी आली मला म्हणली पोरी ते पोरला पिंक उग्राई बॉटल बॉटल म्हणते ते पाजून बघ पोरगर रडायचं थांबल फोटा सांगत नाही मावशी त्या म्हातारीचं ऐकलं पोरला चांगली दोन बाटली दारू पास कमी करतो पण पोरगा रडायचं रडायचंच थांब ना शेवटचं अंगागीत गाऊन बघते एक अंगागीत गाऊन पाहते पोरगं जर रडायचं थांबलं तर ठीक नाही तर बापाची हवाली करते

ना, रड़ता राही ना रडता राही ना बाळ माझे रडता राही ना सिंगल फेज लाईट दडसोड करते नानापरी करीतो चेन चढ तो हाच कोणतो वाहाती बंद्रात वाहाती या करता राही बळ राही नावळ माझ रडता राही रडताराही नाव माझं रडता राही रडता राही नाबाळ मला राहीना रडता ना बळ मग रडताळता તોળ લહ રે રતરાહીના બળ મજ રતરાહીના કળ મજો રતરાહીના તોરે